नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत की ॲडमिट कार्ड जाहीर झालेले आहे. मी कालच तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ॲडमिट कार्ड लगेच येणार म्हणून. तर आपल्याला नोटिफिकेशन आलेली आहे ॲडमिट कार्डबद्दल. तर आपण ते डाउनलोड कसे करायचे मी तुम्हाला ते सांगत आहे. तर आता आपण बघूया. सर्वात आधी आपल्याला कोकण रेल्वेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायची आहे, जे की दिलेलं kokanrailway.com. त्यानंतर खाली यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला रिक्रुटमेंट दिसेल, यावरती क्लिक करून जे करंट नोटिफिकेशन आहे 1 नंबरला, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर खाली यायचे आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं इंटिमेशन म्हणून दिसणार आहे. इथं दिलेलं आहे क्लिअरली की admit card e call letter for KRCL recruitment computer based test CBT, जे 13 ते 16 जानेवारी या तारखेपासून आपली एक्झाम सुरू होणार आहे. तर please click here to print or download admit card. तर आता यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट लॉग इनचं ऑप्शन येणार आहे. लॉग इनचं ऑप्शन आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं युजर ID आणि पासवर्ड, जो की तुम्ही फॉर्म भरायच्या वेळेस तुम्हाला आलेला असेल, आणि हा कॅप्चा फिल करायचा आहे. हे तीन गोष्टी भरल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचं ॲडमिट कार्ड येणार आणि ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले होते त्यांनी जर यामध्ये जर फिल केलं युजर ID password तर तुमचे ॲडमिट कार्ड दिसणार नाही, तुमचं फक्त जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो दिसणार आहे. ज्यांचे फॉर्म सक्सेसफुल सबमिट झाले, ज्यांना मेल आला किंवा SMS आला, त्यांनाच फक्त ॲडमिट कार्ड मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यावे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्या. आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरबद्दल मी तुम्हाला सांगणारच आहे, मी त्यावर व्हिडिओ बनवतच आहे. आणि मी याची जी लिंक आहे तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती देणार आहे. माझं टेलिग्राम चॅनलचं नाव आहे Vikas Sawale learn, जे की मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि त्यावरतीच आपलं जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचे जे PDF आहे ते पण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. आणि तुम्हाला जर KRCLची जे मॉक टेस्ट द्यायची असेल तर मॉक टेस्टची पण लिंक मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती देणार आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, कारण की सगळी अपडेट मी त्या चॅनलवरती देणार आहे. आणि लगेच तुमचे ॲडमिट कार्ड आहे ते डाउनलोड करून घ्या आणि बघा कुठे आहे एक्झाम, कसे आहे तर, आणि तयारीला लागा चांगल्याच चांगल्या, कारण की जास्त दिवस बाकी नाही राहिलेले. काही अडचण असली तर कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.